निषेध करतोय बाबा आमचा काय चुकलं तर असं असं झालं. नगा ना तुम्ही आमच्या संघट, तुला नियम माहीत नाहीत ना, आमचं संघटनेचं नियम तुला पटत नाहीत ना, तू नगा ना संघटनेत येऊ. तुला काही गोष्टी तर चालत नाही ना विलास पैलवानचं बोललेलं, तू बाहेर हो. आणि जे काही मीडियावर आहेत दादा, जी बैलगाडी सोडून प्रवीण भैया फालतू काय ते पहिल्यांदा कट करून टाका त्या ग्रुपवरनं, काय त्यांचं ठेवू नका. आणि या ठिकाणी जमलेली वस्ताद माझ्या अंदाजानं सगळी प्रतिष्ठित मंडळी आहेत, बैलगाडी मालक आहेत, त्या भागात सामाजिक काम करणारी मंडळी आहेत. आता नाना तर सगळ्या महाराष्ट्रात संघटनेचं काम करतात. विलास पैलवान ही मोकळे आलीत म्हणजे काय तुमचं पुरी भाजी खायला आले नाहीत. मनापासून आमचं प्रेम आहे तुमच्यावर. बोललं म्हणजे धावतंय असं काही नाही. तुमच्या लक्षात आला, आता पैलवाननी सांगितलं की तुमच्या मागं शर्ट काढून आम्ही तुमच्या मागं आहे. आम्ही काय असं नेबळं नव्हं की कोण तर आलाय पळून जायचं. सातारा जिल्ह्यातला तडीपारचा 92 सालचा ह्यो कार्यकर्ता आहे. पण काय गोष्टी असते त्या नम्रतेने जसं पैलवान सांगितलं तसं हत्ती चाललाय, उगा कुत्रे बुकतीत म्हणून नका मागं ते जाऊ दे ते. आणि आपण सुद्धा आबा काय गोष्टीचा विचार केला पाहिजे, काय माणसं आहे ती संघटनेतनं काढून टाकली पाहिजे. वसात बरोबर का? जी काय घाण विचाराचे आहेत त्याचं त्याला काय रान मोकळं करायचं, त्याला नाचायचं ते नाचू दे, रोज मैदान त्यानं घेऊ द्या, रोज गाड्या पळवू द्या त्यानं. जी काय वाईट प्रवृत्तीची माणसं ज्या पद्धतीनं आपल्या सुद्धा विचाराला काय तर नको ती घालणार, नको ती म्हणजे तुम्ही त्या पेत बसलं की तिथे जाणार, तेव्हा असं झालं, तुम्ही गेला की तात्याबाई जाणार, ते असं झालं, तुम्ही गेला की आबापाशी असं झालं, अण्णापाशी असं झालं, असं सुद्धा काही मंडळी आहेत. काय करू नका. आणि आता पैलवांनी सांगितलं तसं काय गोष्टीत आपण पथ्य पाळूया. माझी गाडी लॉबीतच, आता माझंच उदाहरण सांगतो. मला एकदा फोन आला, दोनच गाड्या पळाल्या मुंड्यात आणि नेमकं babya नं सोलावत शेपूट चावलं, बरोबर. मला एकदा फोन आला, आपण कुठं आहे? अहो म्हटलं गाडी पळाली का? पळाली की म्हटलं. तुम्ही कुठं आहे? मी म्हटलं हॉटेलमध्ये बसलोय. अहो तुमच्या ड्रायव्हरनं शेपूट चावलंय, काय बोलताय? मग मी किरणपाशी गेलो आणि त्याला दावर म्हटलं जरा, आणि नेमकं त्यानं सोलावून नाना शेपूट चावलं होतं. त्यांना म्हटलं babya नं मी दोन शिव्या दिल्या आणि कार्यकर्ते म्हणजे जवळच्या घरातल्या पोरांनी म्हटलं बैल भरान जावा. सीमित गाडी 100 फुटानं भरली असताना सुद्धा गाडी मी भरायला लावली. चुकी झाली ना आपली. तसं प्रत्येकानं आपण पहिल्यांदा पथ्य पाळूया. आपण यातलं शौकीन आहे, अनेक वर्ष आपल्याला नाद टिकवायचा आहे. मुळात आपण आपल्या घरातली घाण आपण जरा डब्यात म्हणजे त्या कुंडीत टाकायला आपण प्रयत्न करूया.
नाही तर आपण जर सगळ्या घरातली घाण जर घरात सगळी करत बसलो तर बारकी पोरं सुद्धा तशी करतील. म्हणून आपण आपलं घर स्वच्छ ठेवूया. आपण इथं असणाऱ्यांनी जरी पथ्य पाळलं अण्णा तरी 50% फरक पडेल यात. काय नाही बाबा, आमची लॉबी टच झाल्या, आमची चावल्या. प्रत्येकाला वाटतं लग्नात आपल्या बायकोला लवकर जेवण मिळावं, पण आता पंक्तीला आहे म्हणून सगळ्याच्या पंक्तीला ज्या वेळेला मिळेल तेव्हा मिळेल. पहिल्यांदा आपण पथ्य पाळूया. आणि विलास पैलवान, पहिल्यांदा तुम्ही डोक्यातनं काढून टाका की माझ्या मागं कोण नाही. तुमच्या मागं असल्याशिवाय माणसाने प्रेम केलंय का? हा, गेले एक महिने सगळीच आपण विलास देशमुखांना, आम्ही तर तुम्हाला माहित नाही, आम्ही 5-6 जण सगळी एकत्र येऊन काय त्यांच्या गोष्टी मानसिकतेच्या आम्ही ऐकून घेतल्या. वस्ताद आहेत, आबा आहेत, ते काय असं काय कुणाच्या रागापोटी नाही, त्यांना ती खरोखर मानसिकता इतकी झाली होती. प्रत्येकाने वेगवेगळं बोलायचं, वेगवेगळं करायचं. वस्तादांनी सांगितलं त्यांना की आपल्याला हे आता करावंच लागणार ना, आणि आपल्याला आपण नाही केलं तर मग कोण करणार? जर सगळ्या गोष्टीला नियम घालायचं असतील, त्या नियमाप्रमाणे जर जायचं असेल तर ती कुणी तर करावं लागणार आहे. थोडा तुमचा मानसिक त्रास आपण सगळ्यांनी मिळून कमी करूया आणि त्या त्या कमिटीवर आबा काय जबाबदारी देतील, तालुका कमिटीनं काय करायचं, आलन सिंगवाल्यांनी काय करायचं, झेंडवाल्यांनी काय करायचं आणि मिर्यावाल्यांनी काय करायचं, आणि जी काय आज या ठिकाणी ठरल त्यात ब्रह्मदेव आला तर बदल करायचा. आप्पा, एक आपल्या विचाराची संघटना आहे. मी मागल्या पावटी सांगितलं, ही संघटना भविष्यात अशीच कोण तर चालू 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 राहणार आहे. आज आपण आता सगळी तरुण आहे, आम्ही पण तरुणच आहे म्हणा, आबा पण आता 60 वयात आहेत, पैलवान 54 आहे, पण कोण तर मागं चालवणार आहे. पण त्याचा एक विचार, संघटनेचा विचार असतो, तो विचार सतत कुणी तर पुढे नेत असतो. मग एखादा गाडीवाला नेईल, एखादा मालक नेईल, एखादा संघटनेचा पदाधिकारी नेईल. ही गोष्ट ही सगळ्यांनी शिस्तबद्ध चालवली तरच होणार आहे. नाहीतर एका तालुक्यानं राबवली, दुसऱ्या तालुक्यानं नाही राबवली, तिसऱ्या तालुक्यानं सांगितलं आमचा काही त्याचा संबंध नाही. मी पहिल्यांदा या ठिकाणी या सगळ्यांची परवानगी घेऊन वस्ताद एक डिक्लेअर करूया की ज्या संघटने, आमच्या या संघटनेचे नियम आहेत, काही शिस्त आहे, त्याच नियमात तुम्ही सभासद व्हा. जर आमच्या संघटनेचं कोणाला पालन करायचं नसेल, शिस्तीचं पालन करायचं नसेल, नियमाचं पालन करायचं नसेल, तर कृपया ह्या संघटनेचे सभासद होऊ नका. किती तर माणसं शानी झाली त्या नादात आल्यापासून, किती तर विचार संस्कृती या नादात मिळाल्या माणसांना.
असं काय समजू नका, ती सगळी त्यातलीच माणसं, गुण प्रवृत्तीची माणसं, वेगळ्या विचारात माणसं गेली होती, परत चांगल्या विचारात आली. आपण बसलं की बघा तुम्ही बसले एका ठिकाणी चहा प्यायला लागलो की काय चाललंय काय नाही, प्रत्येकाचं वेगवेगळं विचारातलं आपण देवाणघेवाण करतो. पण काय जसं किडा असते ती किड धान्यात, तसे आपल्या ह्या संघटनेत काही किडा आहेत, किड कृपया करून ती बाहेर काढूया. किड काय त्याचं घेणं देणं नाही, वाईट विचाराच्या माणसाशी काय आपलं घेणं देणं नाही. तुला काय आमचं नियम परवडत नाही, तुझं तू रात तिकडं रोज मैदान घे, तू मैदानात पळ, काय आमचं घेणं देणं नाही. तुला बक्षीस दिलं का, तुला नाही दिलं का, तुझी गाडी पोलीस पळाली का, काय फौजी आपण विचार करायचा नाही.